छंद सोडु नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडु नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. सार्थ होईल तुझ्या जन्माचा, हो सार्थ होईल तुझ्या जन्माचा. बरे वाईट म्हणे कोणी, सोडू नको देव ध्यानी. बरे वाईट म्हणे कोणी, सोडू नको देव ध्यानी. शेवटी विजय होईलच खऱ्याचा हो खऱ्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. शेवटी विजय होईल खऱ्याचा हो खऱ्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडु नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. हो सार्थ होईल तुझ्या जन्माचा. निंदा स्तुती ऐकू नको, देव कार्य सोडू नको. निंदा स्तुती ऐकू नको, देव कार्य सोडू नको. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडु नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. सार्थ होईल तुझ्या जन्माचा. पुरवितो ध्यास किती, सत्यालाही विघ्न येती. पुरविती ध्यास किती, सत्याला हे विघ्न येती. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडु नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. हो सार्थ होईल तुझ्या जन्माचा. तुकड्या दास बोले खरा, हाच बोध मनी धरा. तुकड्या दास बोले खरा, हाच बोध मनी धरा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, हो सार्थ होईल तुझ्या जन्माचा. धन्यवाद.